नमस्कार, मी दीपाली आपणा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या या Assal Marathi Corner या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. नवरात्री उत्सव म्हटलं की नऊ दिवस उपवास पकडला जातो. तर या नऊ दिवसात महिलांनी चुकूनही ही कामे करू नये. तर कोणती कामे आहेत, चला आता आपण जाणून घेऊया. नवरात्र म्हणजे शक्तिदेवीचा जागर, आदिमातेचा उत्सव आता काही दिवसावरतीच आलेला आहे. अश्विन महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून ते शुद्ध दशमीपर्यंत अर्थात दसऱ्यापर्यंत नवरात्री साजरी केली जाते. नवरात्रीच्या पावन दिवसात माता दुर्गेच्या नऊ विविध स्वरूपाची भक्तिभावाने पूजा करतात. मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नऊ दिवस व्रत केले जाते. नवरात्रीचे व्रत करताना काही खास नियम पाळणे गरजेचे आहे. चला जाणून घेऊया नवरात्रीत काय करावे आणि काय टाळावे. नवरात्रीच्या पावन दिवसात माता दुर्गेच्या नऊ विविध स्वरूपाची भक्तिभावाने पूजा केली जाते. मातेची विधिवत आणि मनोभावे पूजा केली तर आपल्या मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनात सुखसमृद्धी येते अशी मान्यता आहे. नवरात्रीचे व्रत करताना काही गोष्टी करायला हव्यात तर काही गोष्टी कटाक्षाने टाळायला हव्यात, त्याबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया. पहिली गोष्ट कोणती, चला पाहूया. जमिनीवर झोपणे. नवरात्रीचे उपवास करणाऱ्या भाविकांनी नऊ दिवस बिछाण्यावर झोपणे टाळावे. तुम्हाला श्रद्धा भक्तिभावाने व्रत करायचे असेल तर नवरात्रीच्या काळात जमिनीवर झोपावे. नंबर दोन, सात्विक आहार घेणे. नवरात्रीत केवळ शुद्ध आणि सात्विक अन्नाचे सेवन करावे. यावेळी कांदा, लसूण, मासे, मांसाहार, मद्य, जंक फूड असे तामसिक पदार्थाचे सेवन टाळावे. नंबर तीन, कुमारिका भोजनाचे आयोजन करणे. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी किमान एक लहान मुलीला जेवू घालणे किंवा तिला फलहार करायला देणे. तसेच अष्टमी आणि नवमीच्या दिवशी नऊ कुमारिकाची पूजा करून त्यांना भोजन देणे अत्यंत शुभ मानले जाते.
नंबर चार, महिलांचा सन्मान करा. नवरात्रीत कोणत्याही महिलेचा अनादर करू नये. मग ती आई असो, बहीण, पत्नी किंवा इतर कोणीही महिला असो. सर्व स्त्रियांशी आदराने वागा आणि त्यांच्याशी बोलताना कटू शब्दाचा वापर करू नये. नंबर पाच, केस आणि नखे न कापणे. नवरात्रीत विशेषतः जे लोक उपवास करतात त्यांनी केस आणि नख कापणे टाळायला हवं. असे केल्यास माता दुर्गा नाराज होऊ शकते असे म्हणतात. नंबर सहा, सत्य बोलणे आणि संयम पाळणे. नवरात्रीच्या पवित्र दिवसात खोटे बोलू नये, कोणालाही शिवीगाळ करू नये, नेहमी खरे बोलावे, सर्वांशी आदराने वागणे आणि शक्यतो वादविवादापासून दूर राहावे. राग, चिडचिड कमी करावी. तर नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये सर्वांनी या गोष्टीचे पालन करावे, या गोष्टी करू नये. तर ही थोडक्यात माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. पुन्हा एकदा आपणा सर्वांना नवरात्री उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.